खासदार संजय काका पाटील यांच्या प्रचारासाठी प्रभाकर पाटील कवठेमहांकाळ शहरात. शहरात प्रमुख ठिकाणी प्रभाकर पाटील यांच्या बैठका. कवठेमहांकाळ शहरात भारतीय जनता पार्टीचे युवा नेते प्रभाकर बाबा पाटील यांचा भाजपचे अधिकृत उमेदवार विद्यमान खासदार संजय काका पाटील यांच्या प्रचारासाठी दौरा सुरू आहे. सकाळी कवठेमहांकाळ शहरात आल्यानंतर प्रभाकर पाटील यांनी श्री महांकाली देवीचे दर्शन घेऊन प्रचाराची सुरुवात केलेली आहे. शहरामध्ये प्रमुख ठिकाणी बैठका घेऊन प्रचाराची लगबग भाजपची सुरू आहे. आज दिवसभर प्रभाकर पाटील शहरामध्ये प्रचाराच्या निमित्ताने फिरणार आहेत. शहरातील अनेक ठिकाणी त्यांच्या बैठका सुरू आहेत. संपूर्ण शहरात प्रभाकर पाटील मोटरसायकलवरून कार्यकर्त्यांना सोबत घेऊन प्रचारात आघाडीवर आहेत. खासदार संजय काका पाटील यांनी संपूर्ण सांगली जिल्ह्यात प्रचारामध्ये आघाडी घेतली असून खासदार संजय काका पाटील यांची उमेदवारी देखील भाजपने त्यांच्या कामगिरीवर प्रथम टप्प्यामध्ये जाहीर करून त्यांना काम करण्याची पुन्हा एकदा संधी दिली आहे. उमेदवारी जाहीर झाल्यापासूनच खासदार संजय काका पाटील यांनी प्रचारात आघाडी घेतली आहे. खासदार संजय काका पाटील संपूर्ण सांगली जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. दोन दिवसापूर्वीच खासदारांनी कवठेमहांकाळ तालुक्याचा प्रचाराच्या निमित्ताने दौरा केला. यामध्ये ग्रामीण भागामध्ये मतदारांना भेटून भाजपला मतदान करण्याचे आवाहन केलेले आहे. आज सकाळपासून प्रभाकर पाटील शहरामध्ये अनेक ठिकाणी बैठका घेत आहेत. प्रभाकर पाटील यांच्यासोबत प्रचारासाठी महादेव सूर्यवंशी, नगरसेवक रणजित घाडगे, राहुल गावडे, ईश्वर वानखडे, अजित भोसले, अजय पाटील, विजय खोत, अजित सूर्यवंशी, गुंडा परदेशी, विक्रम कोळेकर यांच्यासह अनेक प्रमुख कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.